मित्रांनो, मी prashant karhade आणि आपण पाहता tech marathi. तुम्ही तुमचे pan card आणि aadhaar card एकमेकांशी जोडले अर्थात link केले नसेल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. ज्या पॅन धारकांनी त्यांचे pan card आधारसोबत link केले नाही त्यांचे pan card 1 जुलैपासून बाद होणार नाही. हा व्हिडिओ पाहण्याआधी tech marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून या घंटीच्या आकाराच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती नोटिफिकेशनच्या स्वरूपात मिळेल. सुरुवातीला भारत सरकारतर्फे pan card आणि aadhaar card link करण्याची मुदत 1 जुलैपर्यंत देण्यात आली होती, ज्यानुसार pan card आणि aadhaar card link करणे सक्तीचे करण्यात आले होते. तसेच मुदतीपर्यंत pan card link करण्यात आले नाही तर ते बाद होईल असेही आयकर विभागाने म्हटले होते. मात्र आता ही सक्ती काही दिवसांसाठी शिथिल करण्यात आली आहे. नेमक्या किती तारखेपर्यंत ही मुदत आहे हे लवकरच आयकर विभागातर्फे जाहीर करण्यात येणार आहे. आधार आणि पॅन link करताना अनेक लोकांना अनेक अडचणी येत आहेत. या अडचणीमध्ये आधार आणि पॅन link करण्यासाठी वेबसाईट ओपन न होणे ही सर्वात मोठी अडचण आहे. त्यामुळे pan card 1 जुलैपासून बाद होणार नाही. लवकरच या संदर्भातली तारीख आयकर विभाग जाहीर करणार आहे. pan card आणि आधार कार्डचे क्रमांक एकमेकांना जोडणे बंधनकारक आहे, अन्यथा pan card बाद करण्यात येईल असा आदेश केंद्र सरकारने काढला होता. मात्र या आदेशाला काही प्रमाणात मुदतवाढ देण्यात आली आहे. लवकरच ही तारीख जाहीर करण्यात येईल असे आयकर विभागाने म्हटले आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे आधार आणि पॅन link केले नसेल तर चिंता करू नका. या दोन्हीची सक्ती आहे, मात्र अगदीच 1 जुलैपासून काही तुमचे pan card बाद होणार नाही. त्यामुळे ज्यांनी pan card आणि aadhaar card एकमेकांशी link केलेले नाही किंवा ज्यांना यासाठीच्या अडचणी येत आहेत त्यांना या संदर्भात काही अंशी दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, पॅन कार्डला आधार नंबर link करण्यासाठी भारत सरकारने मुदतवाढ दिली असली तरीही मात्र सरकारने सक्ती मात्र कायम ठेवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला भविष्यात होणारी गैरसोय टाळण्यासाठी आत्ताच aadhar pan link करून घ्या. मित्रांनो, पॅन कार्डला aadhaar card कसं link करावे याविषयीची जर आपणास माहिती नसेल तर काळजी करू नका. पॅन कार्डला aadhaar card कसं link करावे याविषयीची सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे आणि त्या व्हिडिओचे link तुम्ही सध्या पाहत असलेल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही पॅन कार्डला आधार नंबर अगदी चुटकीसरशी link करू शकणार. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपले प्रश्न, शंका, सूचना, अभिप्राय या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओला आतापर्यंत लाईक व शेअर केलं नसेल तर लाईक व शेअर करा. त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन tech माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.